नमस्कार, माझे नाव वेदांत भारत शिंदे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिघे वस्ती धानोरे. मी आज महात्मा गांधींविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आप अध्यक्ष महोदय, आपली भारतभूमी अनेक रत्नांचे उज्ज्वल कारण पाहून झाले आहे. लोकमान्य टिळक, लाला लजपतराय, पंडित नेहरू, महात्मा गांधी इत्यादी नेत्यांनी आपल्या घरादाराचा त्याग करून दीडशे वर्षे इंग्रजांच्या ताब्यात असणारा भारत देश स्वतंत्र केला. अशाच एका महान व्यक्तीविषयी मी आज बोलणार आहे. ओळखा पाहू. आपले आवडते बाप्पू. बाप्पूचं लोक त्यांना आदराने बाप्पू म्हणजे त्यांचे संपूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी पोरबंदर या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव पुतळीबाई व वडिलांचे नाव करमचंद मोहनदास. लहानपण लहानपणापासून शांत स्वभावाचे होते. लहानपणी त्यांनी हरिश्चंद्र नावाचे नाटक पाहिले होते. त्यांचा मोठा प्रभाव त्यांच्या मनावर पडला. साधी राहणी, उच्च विचारसरणी यांचा सुरेख संगम त्यांच्यामध्ये निर्माण झाला. स्वातंत्र्य मिळवतानाही त्यांनी सत्याचा आग्रह धरला होता. बोलण्यापेक्षा कृती महत्त्वाची. देशाची जनता गरीब होती. त्यांना अंगभर कपडे मिळत नाही म्हणून त्यांना खूप दुःख झाले. हे पाहून त्यांनी खा खादीचा पंचा वापरण्यास सुरुवात केला. हातात एक काठी असे म्हण असे गांधीजींनी विषमता, अस्पृश्यता, अन्याय व आळस या दुर्गुणांना निष्ट नष्ट करण्यासाठी खूप प्रयत्न केला. मायभूमीसाठी गांधीजी झट जगले म्हणूनच ते महात्मा ठरले. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.